रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मांजरीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे बोलताना म्हणाले की आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. परवा कोणीतरी म्हटलं की पाहिजे तेवढा निधी देतो, पण कचाकचा बटन दाबा. पण ही लोकशाही मूल्यांची अवहेलना होत आहे. हा निधी आपल्याच पैशातून दिला जातो, असं म्हणत अजित पवार यांच्या विधानावर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी टीकास्त्र सोडलंय.
जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तींच्या विधानांची सुद्धा निवडणूक आयोगानं खरं तर गंभीर दखल घेतली पाहिजे. आदर्श आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीनं एक प्रलोभन दाखवणं आणि दुसरं एकूणच लोकशाही मूल्यांना हे हरताळ फासणार आहे असं वाटतं, कारण निधी कोणीही आपल्या खिशातून देत नाही. सर्वसामान्य जनता कराच्या रूपानं जो पैसा सरकारमध्ये जमा करते, जो महसूल जमा होतो, या महसुलातून हा कायम निधी दिला जातो. आणि असं जर असेल, मत दिलं तर निधी दिला जाईल, हे वाक्यच मुळात एकूण लोकशाही प्रणालीला अत्यंत घातक आहे आणि यासाठी निवडणूक आयोगाने याची गंभीर दखल घेतली पाहिजे. आधी विधान करून त्यानंतर त्याची सारवासारव करणं हे आजकाल ही एक फॅशन झाली की ही गोष्ट गमतीने बोललो, ती गोष्ट गमतीने बोललो, पण काय मनात आहे ही गोष्ट समोर येते. आणि त्याचवेळी हा दुसरा धोका समोर येतो की अफाट सत्ता, पैसा या सगळ्या बळाचा वापर या निवडणुकीत होईल का अशी शंका ही प्रत्येकाच्या मनात येते आणि त्यामुळे सगळ्याच इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी डोळ्यात तेल घालून जागं राहणं तितकंच गरजेचं.
रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.